नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
मनमाड नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीतून गणेश धात्रक यांची माघार. नाशिकच्या मनमाड नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या माघारीच्या अखेरच्या दिवशी माजी नगराध्यक्ष गणेश धात्रक यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला असून शिवसेनेचे योगेश पाटील यांना पाठिंबा दर्शविला आहे. मनमाड नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप रिपाईचे योगेश पाटील हे उमेदवारी करीत असून त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवीण नाईक तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने रवींद्र घोडेस्वार, बहुजन समाज पार्टीच्या वतीने प्रवीण पगारे, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर नितीन जाधव, शुभम चुनियान, राजू निर्भवने हे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. यामुळे मनमाड पालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत रंगतदार लढत पाहावयास मिळणार आहे. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.